बेलवंडे येथील हंगा नदीत बुडालेल्या साई संतोष पवार या तरुणाचा मृतदेह तब्बल 7 तासांनी भर पावसात बाहेर रायगव्हाण येथील तरुणांना यश आलंय. साई पवार हा मुलगा गावातील छत्रपती शिवाजी विद्यालयात 11वीत शिकत होता. आज दुपारी 1च्या सुमारास नदीवर गेलेल्या गणपतीची बुडालेली मूर्ती काढण्यास गेला असता खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं तो वाहत गेला आणि बुडालाय. घटनेची माहिती मिळताच गावातील स्थानिक तरुणांनी पाण्यात उड्या मारून साईचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु रायगव्हाण येथील संतोष जाधव, काळू निकम, बाळू निकम, बाळू जाधव, विजय बर्गे, पप्पू बर्गे, गणेश सूर्यवंशी, सोन्या साळुंके, राहुल साळुंके यांनी या तरुणी साई पवार या तरुणाचा मृतदेह भर पावसात रात्री 9च्या सुमारास पाण्यातून बाहेर काढलाय. एवढ्या रात्री भर पावसात रायगव्हाणच्या तरुणांनी मृतदेह बाहेर काढला. तरुणांच्या धाडसी कामगिरीबद्दल अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी 21,000 आणि माजी उपसरपंच उत्तम डाके यांनी 5,000 रुपयांचं बक्षीस या तरुणांना दिलंय.